नमस्कार श्रोते हो, आजच्या क्रीडाविश्व या आपल्या कार्यक्रमात माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू सुलक्षणा नाईक यांच्याशी भारतीय संघाच्या यशाबाबत आणि सेरेना म्हस्करशी कबड्डीमधील वाटचालीबाबत प्रशांत केणी यांनी साधलेला संवाद आज आपण ऐकणार आहोत.
नमस्कार श्रोते हो, मी प्रशांत केणी क्रीडाविश्व या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. इंग्लंडमध्ये भारताचे सर्व संघ दमदार कामगिरी बजावत आहेत. भारतीय पुरुष क्रिकेट संघानं इंग्लंडमधील दुसऱ्या कसोटीत विजय मिळवत मालिकेत बरोबरी साधली आहे. महिलांच्या क्रिकेट संघानं ट्वेंटी ट्वेंटी मालिकेत आघाडी घेतली आहे, तर भारताचा एकोणीस वर्षाखालील संघही यश मिळवतोय. याशिवाय देशभरात क्रिकेट लीगचे सुगीचे दिवस सुरू आहेत. नुकतीच महाराष्ट्र प्रीमियर लीग पुण्यात झाली. अशा क्रिकेटमधील अनेक घडामोडींबाबत आज आपण चर्चा करणार आहोत माजी क्रिकेटपटू आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या क्रिकेट सल्लागार समितीच्या सदस्य सुलक्षणा नाईक यांच्याशी. नाईक मॅडम, तुमचं क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर मी स्वागत करतो. नमस्कार.
धन्यवाद.
इंग्लंडमध्ये चालू असलेल्या कसोटी मालिकेमध्ये शुभमन गिलचं नेतृत्व आणि फलंदाजी बहार आणते. भारताच्या या कामगिरीचं तुम्ही कसं वर्णन कराल?
दोन्ही टेस्ट आपण चांगलेच खेळलो, आपण काही वाईट खेळलेलो नाही आहे. पहिला टेस्ट आपल्याला निकाल आपण वीस विकेट घेऊ शकलो नाही म्हणून आपण हरलो, नाही तर ती पण आपण जिंकलो असतो. पण हा शुभमन गिल ज्या पद्धतीने बॅटिंग करतोय हे खूपच छान आहे आणि एक इंडियन क्रिकेटसाठी ते चांगलं आहे आणि सिलेक्टर्ससाठी ते आनंददायक असेल, कारण का त्यांनी त्याला या स्टेजला त्याच्या लाईफमध्ये ही कॅप्टनशिपची जबाबदारी दिली आहे. तर जर त्याची बॅटिंग अशीच बहरत राहिली तर मला कुठेही असं दिसत नाही की he will be the longest serving captain for India in test cricket. जर त्याचा परफॉर्मन्स आणि कॅप्टनशिपचा बॅलन्स तो ठेवू शकला तर मला वाटतं he will be very good captain.
नक्कीच आपण हीच आशा बाळगूया शुभमन गिलकडून. भारताच्या महिला संघानंही इंग्लंडविरुद्धच्या ट्वेंटी ट्वेंटी मालिकेमध्ये दोन एक अशी आघाडी घेतली आहे. स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्स यांनी विजयात महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. काय सांगाल?
नाही, चांगलं खेळत आहेत स्मृती मंधाना स्पेशली.
हं.
दोन्ही मॅचेसला तिने चांगला परफॉर्मन्स केला आहे. एका मॅचला शतक मारलं आहे, एक मॅच ती थोडं लवकर गेल्या मॅचला पण तिने फिफ्टी मारले. चांगलं, जेमिमाचं पण चांगली खेळते, पण गेल्या मॅचला सिरीज क्लोज व्हायला पाहिजे होती पण ती नाही झाली. आणि त्या मुलींना अनुभव आहे, भरपूर अनुभव आहे. आता हे सग ही जी टीम आहे त्यांना एक एक शंभर शंभर इंटरनॅशनल टी ट्वेंटी खेळलेलाचा अनुभव आहे.
हं.
तर टी ट्वेंटीमध्ये तर आपण टॉप टू टीम्समध्ये आहोत आणि फक्त परफॉर्म करून चालणार नाही, रिझल्ट्स आले पाहिजेत, सिरीज क्लोज करता आली पाहिजेत.
बरोबर.
म्हणजे हे बघा, मानसिकता जी असेल ना आपली ती ऑस्ट्रेलियासारखी झाली पाहिजे, तरच आपण हे वर्ल्ड कप्स वगैरे जिथे आपण परफॉर्मन्सेस एंड मोमेंटला आपले खाली जातात ते आपले रिझल्ट्समध्ये कन्व्हर्ट होतील आणि पॉझिटिव्ह रिझल्ट्समध्ये कन्व्हर्ट होतील.
हं. बरोबर.
चौदा वर्षीय वैभव सूर्यवंशी इंग्लंड गाजवतोय. त्यानं विक्रमी शतकही साकारलंय. या बळावर भारताच्या एकोणीस वर्षाखालील संघानं इंग्लंडविरुद्ध तीन एक अशी आघाडी घेतली आहे. वैभवकडे तुम्ही कशा पद्धतीनं पाहता?
इंडियन क्रिकेटचं फ्युचर म्हणून आपण बघतोय त्याच्याकडे आणि चांगलं आहे. हे बघा, I P एलमध्ये शतक मारलं म्हणजे तो कुठच्याही प्लॅटफॉर्मसाठी रेडी आहे, पण तो प्लॅटफॉर्म आपण वरचा त्याला कधी देणार हे आता ते सिलेक्टर्स, बोर्ड्स आणि थिंक टँक इंडियन क्रिकेटचं ठरवणार.
हं.
त्याला किती अजून वेळ द्यायला पाहिजे इंटरनॅशनल सर्किटवर आणायच्या आधी.
हं.
मला वाटतं थोडा वेळ त्यांनी घेतला पाहिजे अजून, थोडं रणजी ट्रॉफीचं सीझन खेळून त्याच्यामध्ये थोडं एक्सपिरियन्स त्याला मिळाला पाहिजे, अनुभव अजून थोडा त्यांनी मिळवला, अजून इंडिया अंडर नाईन्टीन तो एखाद वर्ष दोन वर्ष खेळला तर त्याचं फ्युचर चांगलंच आहे. पण फक्त त्यांनी आपले लाईफ लेसन्स जे आहेत ते चांगले ठेवले पाहिजेत, त्याचा तो डिसिप्लिन राहिला पाहिजे आणि नको त्या इन्फ्लुएन्समध्ये नाही पडला तर त्याचं फ्युचर खूप ब्राईट आहे.
नाईक मॅडम, पुण्यात नुकतीच महिलांची महाराष्ट्र प्रीमियर लीग स्पर्धा झाली. अनुजा पाटीलच्या नेतृत्वाखाली पुणे वॉरियर्सनं या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेचं तुम्ही कशा रीतीनं विश्लेषण कराल?
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे तर मी एकतर आभार पण मानेन आणि त्यांचं अभिनंदन पण करीन की त्यांनी त्यांच्या विमेन क्रिकेट म्हणजे स्टेट विमेन क्रिकेटर्सबद्दल विचार करून ही टुर्नामेंट चालू केली आणि मुलांच्या तोडीला चालू केली. प्लस त्याचं टेलिवाईज सगळ्या मॅचेस त्यांच्या नॅशनली टेलिवाईज्ड होत्या. तर ही एक मोठी वाटचाल त्यांनी जी मुलींसाठी चालू केलेली आहे त्याचं फार कौतुक मला करावंसं वाटतं आणि त्याच्यातून खूप चांगले क्रिकेटर्स महाराष्ट्राला मिळणार आहेत फ्युचरसाठी.
हं.
तर ती एक टुर्नामेंट टोटल सक्सेसफुल टुर्नामेंट आहे माझ्या तरी एक्सपिरियन्सप्रमाणे किंवा मी जेवढं बघितलं त्याच्यातून तरी मला वाटतं खूप चांगली इनिशिएटिव्ह आहे.
काही नवे तारे महिलांच्या महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये उदयास आले, त्यांच्याविषयी काय सांगाल? उदाहरणार्थ आपण जर बघितलं तर पर्पल कॅप ही जिने घेतली ती चिन्मयी बोरपाळे, ही परभणी एक्सप्रेस म्हणजे परभणीची. असे असंख्य क्रिकेटपटू इथे पाहायला मिळाले की जे उद्या कदाचित भारताचंही नाव मोठं करू शकतील.
आता त्यांना हा प्लॅटफॉर्म जो महाराष्ट्राने दिला आहे त्याच्यावर त्या मुली चांगल्या म्हणजे एक स्टेट लेवलला त्या चांगल्या करतायत, तर त्यांचा एक एक्सपिरियन्स वाढेल, कॉन्फिडन्स वाढेल आणि त्याच्यानंतर ह्या ज्या मुली आहेत ते पुढे जाऊन जसजशा त्यांचा एक्सपिरियन्स आणि कॉन्फिडन्समध्ये त्या ग्रो करतील, जसे महाराष्ट्राचे आंतरराष्ट्रीय प्लेयर्स त्यांच्याबरोबर खेळतील तसा त्यांचा अनुभव अजून चांगला होत जाईल आणि स्टेटसाठी जर त्यांनी ह्याच्यातून शिकून चांगलं केलं तर नक्कीच त्यांच्यासाठी सगळे दरवाजे उघडे आहेत.
हं. हं.
प्लस त्यांच्यामध्ये काही एक्सेप्शनल टॅलेंट जर वाटलं तर कुठची तरी I P L team त्यांना बघेल टी व्हीवर आणि त्यांना I P एलसाठी पण त्यांचे दरवाजे उघडू शकतील. तर नक्कीच ही जसं चिन्मयी आहे, ईश्वरी सावकार, अशा भरपूरशा काही मुली होत्या ज्या खूप चांगल्या टॅलेंटेड होत्या, त्यांच्यासाठी हे एक चांगली ऑपॉर्च्युनिटी होती आणि त्यांनी खूप चांगला उपयोग केला त्याचा.
हं. बरोबर. Naik madam, I P L नंतर बऱ्याच वर्षांना महिलांची डब्ल्यू पी एल सुरू झाली. आता महिलांच्या लीगसुद्धा देशात होत आहेत, म्हणजेच खेळाडूंकडे पैसा येतोय. ही सकारात्मक बाब?
नक्कीच सकारात्मक बात आहेतच ह्याच्यामध्ये, पण ह्याच्यामध्ये पण नोकऱ्या कुठे मला दिसत नाही आहेत. पैसा आहे, मुलींना पैसे मिळत आहेत, तर ते पैसे ठेवता पण आले पाहिजेत तुम्हाला.
हां. हं.
तर हे एज्युकेशन तुम्हाला कोण देणार नाही. हे तुम्ही तुमच्या आईवडिलांचे जेवढं ऐकाल किंवा तुमच्यावर घडलेले संस्कार आपण जे म्हणतो ते खूप इम्पॉर्टंट आहे, कारण का आलेला पैसा तेवढाच डबल वेगाने जातो, तो कसा तुम्हाला ठेवता येईल आणि त्याच्यावर फोकस न करता तुम्ही तुमच्या क्रिकेटवर कसं फोकस करून क्रिकेट चांगलं कराल तर पैसा तर येतच राहणार.
हं. बरोबर. तुम्ही आता जसं म्हणालात की खेळाडूंसाठी बऱ्याच प्रकारचं प्रशिक्षण आता बदलले आहेत त्याचे सगळे, जसं मानसिक कोच असतो तसाच एक अर्थविषयक पण कोच असावा का, की त्याला अर्थसाक्षर करता येईल किंवा त्याला त्या प
पण मला तर नक्कीच वाटतं की प्रत्येक टीमनी किंवा स्टेट टीमनी किंवा इव्हन बी सी सी आयनी असं एक डिपार्टमेंट किंवा एक असं हे चालू केलं पाहिजे ज्याच्यानी लोकांना लाईफ लेसन्स मिळतील.
बरोबर.
की कारण का मनी is the biggest, काय म्हणतात ते, तुम्हाला मोटिवेशन पण आहे, पण ते मोटिवेशन तुम्हाला पैसा मिळतोय म्हणून तुम्ही हे सगळं, आपण सगळं म्हणतो मराठीत पोटा पाण्यासाठी आपण करतो, पण जेव्हा आपण ते पोटा पाण्यासाठी करतो ते मिळाल्यानंतर ते कसं ठेवता आलं पाहिजे हे पण आपल्याला कुठच्याही शाळेत शिकवलं जात नाही.
हं. बरोबर. बरोबर.
आपल्याला काही गोष्टी आपले पैसे इन्व्हेस्ट कसे करायचे हे आपल्याला शिकावं लागतं.
हं.
आणि तुमच्याकडे जर कोण सांगणारं चांगलं नसेल किंवा तुम्ही तुमच्यावर चांगले संस्कार घडले नसतील, मी हे वारंवार प्रेस करते संस्कार, कारण का मराठीमध्ये आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी आपल्या घरातले संस्कार आहेत की आपण आपल्या आई वडील भाऊ हे आपल्याला समजवतात की हे काही गोष्टी आपण करायला पाहिजे आणि काही नाही करायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे मी खूप माझ्या डोळ्यांनी बघितले आहेत की जी क्रिकेटर्स जे सक्सेसफुल झालेत पण ते नको त्या इन्फ्लुएन्समध्ये आलेले आहेत आणि पैसा त्यांचा वाया घालवला आहे त्यांनी, आणि आजच्या तारखेला त्यांना लोकांकडनं पैसे मागावे लागत आहेत जर ते आजारी वगैरे पडले तर.
हं. हं. हं.
तर ह्या गोष्टी नाही घडल्या पाहिजेत. ह्याच्यासाठी आपण एक असं काहीतरी इनिशिएटिव्ह झाली पाहिजे, तर होपफुली कुठेतरी होईल अशी काहीतरी कोणी इनिशिएटिव्ह घेईल.
आपण नक्कीच आशा बाळगू. नाईक मॅडम, तुम्ही क्रिकेट सुरू केलात तो काळ आणि आताचा काळ, महिला क्रिकेट खरंच बदललंय?
क्रिकेट तेच आहे, बदललंय म्हणजे फॅसिलिटीज मुलींना प्रॅक्टिस फॅसिलिटीज खूप चांगल्या झाल्यात आणि त्या इम्प्रूव्ह होत गेलेल्या आहेत.
हं. हं.
म्हणजे मी अठराव्या वर्षी रेल्वे जॉईन केलं तर मला काय रेल्वेच्या सगळ्या फॅसिलिटी होत्या, आमचं ग्राउंड होतं इंडियन रेल्वेज, वेस्टर्न रेल्वेज, तर त्या फॅसिलिटीज आमच्याकडे होत्या, पण स्टेट क्रिकेट असोसिएशन्सकडे तेवढ्या नव्हत्या. पण आता कसं बी सी सी आयमध्ये मर्जर झाल्यानंतर आम्ही पण खेळलो आहे बी सी सी आयमध्येच जवळजवळ आठ दहा वर्ष.
हं.
मी मी जवळजवळ दोन हजार सात ते दोन हजार सतरापर्यंत दहा वर्ष मी स्टेट खेळलेली आहे, वर्ल्ड कप्स खेळलेली आहे under B C C I. तर आम्ही फर्स्ट टीम होतो as a B C C I team इंग्लंडला जाण्यामध्ये. तर आधी इंग्लंडला गेलो आणि बी सी सी आय म्हणून आम्ही इंग्लंडला गेलो as a Indian team under B C C I, ह्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक होता.
हं.
म्हणजे तो आम्ही अनुभवला. आम्ही ऑस्ट्रेलियाला गेलो, आम्ही आम्ही कुठे राहिलो आणि नंतर ॲज बी सी सी आयनी ची जी अंडर आम्ही जेव्हा टूर केली तेव्हा आम्ही कुठच्या हॉटेलला राहिलो, ह्याच्यामध्ये खूप फरक होता.
बरोबर. मला शेवटचा एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता भारतीय संघ, महिला संघ ट्वेंटी ट्वेंटी मालिकेनंतर एकदिवसीय मालिका खेळेल आणि आपल्याला एक एकदिवसीय विश्वचषकसुद्धा भारतात खेळायचा आहे. कसं पाहता भारताच्या आशा अपेक्षांकडे?
भारताने चांगलं या वर्ल्ड कपला केलंच पाहिजे, कारण का त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत की हां, आपल्याला कोणालाच हरायचं नसतं. आपण इंडियामध्ये वर्ल्ड कप आहे म्हणजे आपल्या म्हणजे रस्त्यावर एक चालणारा चहा विकणारा माणूस पण म्हणजे आपण जिंकलं पाहिजे, इंडिया क्रिकेट म्हटल्यावर आपण जिंकलं पाहिजे, ही अपेक्षा तर त्यांच्याकडनं आहेत.
जिंकलं पाहिजे.
पण ते प्रेशर, ते बघा टॅलेंटची आपल्याकडे काही कमी नाही आहे.
हं.
प्रेशर कसं हँडल करतील त्याच्यावर आहे आपलं, कारण का बॅट्समन आपले चांगले आहेत, बॉलर चांगले आहेत, त्यामुळे त्या सिच्युएशन गिवन सिच्युएशनला ते कसं हँडल करतील आणि कशी टीम ते पुढे नेतील त्याच्यावर सगळं डिपेंड करतं.
हं. बरोबर. सुलक्षणा नाईक मॅडम, तुम्ही आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात. क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर भारतीय क्रिकेटच्या विविध संघांविषयी आणि भारतामध्ये सुरू असलेल्या ट्वेंटी ट्वेंटी ज्या लीग सुरू आहेत त्यांच्याविषयी चर्चा केलीत, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you very much.
आता आपण चर्चा करीत होतो माजी क्रिकेटपटू सुलक्षणा नाईक यांच्याशी. यानंतर आपण कबड्डीमधील उगवती तारका सेरेना म्हसकर हिच्याशी बातचीत करणार आहोत. बाहरीन येथे ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या तिसऱ्या आशियाई क्रीडा स्पर्धेसाठी निवडण्यात आलेल्या संभाव्य भारतीय संघात सेरेनानं स्थान मिळवलंय. सेरेना, तुझं क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
सेरेना, ही बातमी तुला कळली की तुझी भारतीय कबड्डी संघामध्ये युवा क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे, काय वाटलं?
मला ही बातमी ऐकून खरं तर खूप आनंद झाला आणि कबड्डी क्षेत्रात येऊन साधारण मला हे चौथं वर्ष सुरू आहे आणि मला अजून खूप प्रगती करायची आणि अजून खूप शिकायचं आहे पुढे जाऊन, तर माझी अशीच मेहनत चालू राहील.
तुझं नाव सेरेना.
हे नाव कुणाचं माहिती आहे तुला?
माझं नाव सेरेना हे नाव सेरेना विल्यम्स तुम्ही ऐकलंच असाल, टेनिस प्लेअर आहे ती, तिच्यावरून ठेवलं होतं. दोन हजार नऊ ते दहाच्या दरम्यान विम्बल्डन झाली होती. त्या स्पर्धेत सेरेना विल्यम्सने तिच्या सख्ख्या बहिणीला व्हीनस विल्यम्सला हरवलं होतं. तेव्हा ती मॅच माझी आई वडील आजी आजोबा वगैरे सगळे बघत होते आणि ती मॅच पाहून सेरेना विल्यम्सच्या खेळावरती माझे सगळे आजी आजोबा वगैरे इम्प्रेस झाले आणि त्यांनी माझंसुद्धा नाव सेरेना ठेवलं.
सेरेना, तुझे वडील कबड्डीपटू, ते रग्बीसुद्धा खेळतात. तुझी आई, आजी, आजोबा हे सगळे कबड्डीपटू, म्हणजे घरातूनच तुला कबड्डीची दीक्षा मिळते?
हो, खरं तर जन्मल्यापासूनच घरात कबड्डीचेच विषय असायचे. उठता बसता सगळे कबड्डीचे विषय. कबड्डी व्यतिरिक्त दुसरा विषय आमच्या घरात नसायचाच. आजी आजोबा मम्मी पप्पा वगैरे आम्ही कुठे बाहेर जरी गेलो तरी कबड्डीत काय चालू आहे, कबड्डीचा माहोल कसा आहे, त्या विषयावरती आमच्या घरात चर्चा असायच्या. आधी तर खरं तर मी ॲथलेटिक्स करायचे आणि कबड्डीच्या प्रेमात मी कधी वाहून गेले हे सुद्धा मला समजले नाही.
हं. बरोबर. पण मग शाळेपासून कशा रीतीने तू कबड्डीकडे वळलीस? म्हणजे कुणी सांगितलं तुला की तू स्वतःहून कबड्डीकडे आलीस?
नाही, मी ॲथलेटिक्स करायचे आधी आणि मला घरातून पण फोर्स कोणी केला नाही की तू कबड्डीच खेळायची करून. तर एक दिवशी माझ्या मनात विचार आला की आपलं स्ट्रक्चर चांगलं आहे, हाईट आपल्याकडे स्पीड आहे, तर त्याचा वापर आपण कबड्डीतसुद्धा करू शकतो आणि कबड्डी खेळली तर आपल्याला मॉरली वगैरे सपोर्ट घरातून खूप असणार आहे, आपल्याला खूप शिकायला भेटणार पुढे जाऊन कबड्डीत. म्हणून मी विचार केला की आपण कबड्डीच खेळायची करून आणि मी कबड्डीत पुढे आता गेले.
सेरेना, तू सध्या कुणाच्या मार्गदर्शनाखाली कबड्डी खेळतेस?
मी मुंबई उपनगरमधील पूर्व विभागात स्वराज्य स्पोर्ट्स क्लबमधील अमित ताम्हणीकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिकते आणि आजपर्यंत मी जे काय खेळते ते माझ्या सरांमुळेच.
हं. बरं, शाळेतर्फे सुद्धा सेरेना तू प्रतिनिधित्व केलंयस?
हो, मी दोन स्कूल नॅशनल खेळले, एक अंडर फोर्टीन नॅशनल खेळले आणि एक अंडर सेवन्टीन खेळले. तर सातवीत असताना मी कबड्डी सुरू केलेली, आठवीत मी फोर्टीन नॅशनल खेळले आणि तेच नववीत मी सेवन्टीन नॅशनल खेळले.
हं. तुझा आवडता खेळाडू कोणता सेरेना?
माझा आवडता खेळाडू कोण? प्रश्नच नाही, माझी आई मेघाली कोरगावकर म्हसकर. माझी आई माझ्यासाठी एक इन्स्पिरेशन आहे. खूप लोकांकडून मी ऐकलं आहे माझी आई किती उत्कृष्ट खेळायची, तिचे फार नाही तर मोजके क्लिप्स मी पाहिलेत, त्यातून मला त्या छोटेसे ते क्लिप्स पाहून मला समजलं की माझी आई किती छान खेळायची करून.
हं.
आणि तिच्यामुळे मला एक माझी एक आई माझी स्वतःसाठी कॉम्पिटिटर पण आहे की आईने जेवढं माझ्या कमी वयात अचीव केलं आहे, मला तिच्यापेक्षाही खूप जास्त अचीव करायचं आहे अजून.
हं.
सेरेना, तुझा सध्या दिवसाचा वेळापत्रक कसं असतं? म्हणजे तू किती वेळ खेळायला, किती वेळ अभ्यासाला, कशा रीतीने हे करतेस?
माझं शेड्यूल बिझी असतं. माझं मॉर्निंग सेशन असतं प्रॅक्टिसचं, तर माझं सिक्स टू नाईन माझी प्रॅक्टिस असते.
हं.
मग nine thirty to ten thirty मी स्टडीला देते एक तास सकाळचं आणि नंतर माझं रेस्ट, डाएट प्लॅन वगैरे असतं. इव्हनिंग सेशन असतं प्रॅक्टिसचं आणि ती इव्हनिंग प्रॅक्टिस झाल्यानंतर मी अभ्यासाला अजून एक तास देते. म्हणजे दिवसातून माझे दोन तास स्टडी होतात.
सेरेना, सध्या तू दहावीला आहेस आणि दहावीला अभ्यास माणसं अधिक करतात, जास्त करतात, कारण खूप सारं करिअरच्या वाटा या पुढे आपल्यासाठी दिशादर्शक ठरतात.
हो.
तर अभ्यास आणि खेळ यांचा समतोल कसा साधतेस?
खेळ म्हटलं तर शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यात.
हं.
आता खेळामुळे कुठे कोणत्याही खेळाडूला जर नोकरी भेटली तर ती आपण किती शिक्षण आपलं झालं आहे, कसं झालं आहे हे सुद्धा बघतात.
हं.
तर आता खेळासाठी म्हटलं तर शिक्षण हे फार महत्त्वाचं असतेच आणि शिक्षण न घेतलं तर खेळाडूला फायदा नाहीच पुढे जाऊन, कारण की नोकरीचे पण विषय येतात. म्हणून जसं मानसिक आणि शारीरिक स्थिती ही आपल्या खेळामुळे इक्वली आपली स्टेबल राहते, तसं शिक्षणामुळे आपले शब्द उच्चार, शब्दसंग्रह वगैरे स्टेबल राहते आणि पुढे जाऊन खेळाडूला खूप महत्त्वाचे ठरते.
बरोबर. कबड्डी या खेळाव्यतिरिक्त सेरेना आणखी तुला कोणते छंद, म्हणजे आणखी कोणते, जसं तू मगाशी म्हणालीस की तू ॲथलेटिक्समध्ये पण आधी वळलेलीस.
ॲथलेटिक्स. हो. तर मला आधी मला ड्रॉइंगचं पण आहे, मला स्विमिंग आवडते करायला, डान्समध्ये पण मी आधी कथ्थकसुद्धा करायचे.
हं. हं.
कथ्थक सोडल्यानंतर मी कबड्डीतच आले. ॲथलेटिक्स आधी कथ्थक केलं, ॲथलेटिक्स केलं, मग कबड्डीत आले. मला हे तीन छंद खूप आहेत.
हं. एक खेळाडू म्हणून आणि एक तू दहावीला पण आहेस, त्यामुळे एक विद्यार्थी म्हणून तुझी काय स्वप्न काय आहेत पुढे जाऊन कशा रीतीनं पाहायचं?
माझी स्वप्न म्हटलं तर माझी आजी तुम्हाला माहीतच असेल, तीसुद्धा एक राष्ट्रीय खेळाडू होती.
हं.
माझी आई आंतरराष्ट्रीय खेळाडू होती. तर आजीचा माझा शिवछत्रपती पुरस्कार काही कारणामुळे तो हुकला गेला आणि तिचेच स्वप्न माझ्या आईने पूर्ण केले आणि माझ्या आईला शिवछत्रपती पुरस्कार भेटला.
बरोबर.
माझ्या आईचा अर्जुन पुरस्कार हुकला आणि तेच माझं स्वप्न आहे आता माझ्या घरात अर्जुन पुरस्कार यावा आणि माझ्या आई वडिलांचे मी स्वप्न पूर्ण करावं.
बरोबर. तू, तुझे वडील, तुझी आई, तुझे आजी, आजोबा यांच्याकडनं जसे आपल्याला आयुष्याचे धडे मिळतात, ज्याला लाईफ लेसन्स म्हणतात, तर अशा प्रकारचे कोणते धडे तुला लक्षात राहतात?
धडे म्हणजे मला आजी माझी आजीपासून सांगत होती की मेहनत करणं हे खेळाडूसाठी खूप महत्त्वाचं आहेच.
हं.
तर एक किस्सा होता, माझी आजीने कबड्डी सुरू केली, पण तेव्हा बाकीच्या पोरींना घरातून सपोर्ट नव्हता की तू शॉर्ट्स घालूनच कबड्डी खेळायची, की बाहेर मुलींनी जास्त पडायचं नव्हतं.
हं.
माझी आजी टीम चालवायची, खेळायचे आधी, नंतर नंतर तो संघ बंदच पडला.
हं.
मग त्याच्यावरून आत्ता कबड्डी खूप डेव्हलप झाली आणि खूप पोरींना घरातून सपोर्ट भेटतोय खेळायला. पण आत्ताची जी जनरेशन आहे त्यांना स्पोर्ट्स फील्डमधलं काहीच नाही माहिती आहे. आता सध्या तरी बघितलं आहे माझ्या फ्रेंड्सला वगैरे बघितलं तर त्यांना स्पोर्ट्समध्ये असं वाटतं की फक्त एक टाईमपास आहे, पण नाही, स्पोर्ट्स फील्डमुळे खूप जणांना नोकऱ्या लागल्या आहेत आणि पुढे जाऊन खूप आपल्याला एक फायनान्शियली किंवा असं हेल्थी असा सपोर्ट भेटतो आपल्याला स्पोर्ट्समुळे.
हं. हं. बरोबर.
तर तेव्हा सपोर्ट नाही भेटायचं जास्त पोरींना आणि आता भेटतोय तर म्हणजे बाकीच्यांना असं खेळायचं नाही म्हणून.
बरोबर. आता लवकरच गुरुपौर्णिमा येते आणि आपण आपल्या असंख्य गुरूंचं मार्गदर्शन घेतो. जसं तुझ्या आयुष्यामध्ये ताम्हणकर सर आहेत, तुझी आई आहे, वडील आहेत, आजी आजोबा आहेत. पण अशा असंख्य प्रशिक्षकांकडनं किंवा तुझ्या शिक्षकांकडनं तुला काही चांगलं मार्गदर्शन मिळालं?
मी जेव्हा चौथीत होती शाळेत तेव्हा माझी एक पी टी टीचर असायच्या, अनिता मिस करून.
हां.
तर त्यांनी, मी तुम्हाला म्हटलं की मी ॲथलेटिक्स करायचे आधी, तर त्यांनी मला खेळायला अशी सपोर्ट केला मागून एक. आणि मी डी एस ओ खेळायचे वगैरे, तर माझ्यासोबत ते असायचेच नेहमी पाठीशी उभे.
हं.
आणि अजूनपर्यंत यावर्षी ते रिटायर्ड झाले आणि त्यांनी मला म्हणजे ते सांगायचे नेहमी की तू मेहनत करत राहा, देव पाठीशी आहेच आणि तुला सगळं तुला जे पाहिजे, तुला गोल्स अचीव करायचे, तू त्याच्यात सक्सेस होणारच. तर त्यांच्याकडून मला एक मॉरली सपोर्ट भेटायचा. आणि तसंच आता सब ज्युनियर नॅशनल आम्ही जी खेळलो तिकडे आम्हाला शिप्रा पैठणकर नावाची ताई होती, आम्हाला मॅनेजर करून होती. तर ती आम्हाला प्रत्येक रेडला मी जाताना ती मला सांगायची की तू खाली कॉर्नर चेक राहा, ती चवडे काढते, टर्नला चेक राहा, ती पटात येते. मग आम्ही तसं खेळून खेळून आम्ही सामने तसे जिंकत गेलो. हाच अनुभव होता माझ्या खेळाचा.
बरोबर. सेरेना, तुला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. भारतीय युवा कबड्डी संघामध्ये निवड झालेली सेरेना म्हसकर आज आपल्याशी आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये क्रीडाविश्व या कार्यक्रमामध्ये चर्चा करत होती. तू आकाशवाणीच्या स्टुडिओत आली याबद्दल धन्यवाद.
Thank you very much.
आता आढावा घेऊया आठवड्याभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा. भारतानं रविवारी ॲजबॅस्टन येथे दुसऱ्या कसोटीमध्ये तीनशे छत्तीस धावांनी दणदणीत विजय मिळवला आणि पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेमध्ये एक एक अशी बरोबरी साधली. आकाशदीपच्या भेदक माऱ्याच्या बळावर भारतानं इंग्लंडला दोनशे एकाहत्तर धावात गुंडाळून या मैदानावरील हा पहिलाच ऐतिहासिक विजय साजरा केला. कर्णधार शुभमन गिल सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. दोन ऑलिम्पिक पदक विजेत्या नीरज चोप्रानं भारतात स्वतःच्या नावानं आयोजित केलेली नीरज चोप्रा क्लासिक ही भालाफेक स्पर्धा जिंकली. शनिवारी बेंगळुरूच्या कांतीरावा स्टेडियमवर झालेल्या या स्पर्धेमध्ये नीरजनं तिसऱ्या प्रयत्नात सर्वाधिक शहाऐंशी पॉईंट अठरा मीटर अंतरावर भाला फेकून हे सुवर्णपदक पटकावलं.
भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आणि बांगलादेश क्रिकेट मंडळानं सहमतीनं पुढील महिन्यात होणारी मर्यादित षटकांची मालिका सप्टेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत पुढे ढकलली आहे. स्पोर्ट्स जर्नलिस्ट असोसिएशन ऑफ मुंबईच्या वतीनं बॉम्बे जिमखाना येथे झालेल्या शानदार कार्यक्रमामध्ये अकरा दिग्गज क्रीडापटूंना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यांच्यामध्ये Michael Ferreira, Neeraj Bajaj, Sanjay Sharma, Joaquim Carvalho, Mervyn Fernandes, Ravi Shastri, Shubhangi Kulkarni, Pravin Thipsay आणि नेमबाजीमधल्या तीन गाजलेल्या क्रीडापटू म्हणजे अंजली भागवत, दीपाली देशपांडे आणि सुमा शिरूर यांचा समावेश होता. श्रोते हो, याचबरोबर क्रीडाविश्व हा कार्यक्रम समाप्त करायची मला अनुमती द्या. पुन्हा आपण भेटू पुढच्या क्रीडाविश्व या कार्यक्रमामध्ये. तोवर प्रशांत केणीचा नमस्कार.
माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू सुलक्षणा नाईक यांच्याशी भारतीय संघाच्या यशाबाबत आणि सेरेना म्हसकरशी कबड्डीमधील वाटचालीबाबत प्रशांत केणी यांनी साधलेला संवाद आत्ता आपण ऐकलात. या कार्यक्रमासाठी निर्मिती साह्य होतं प्रतिभा बोडारे यांचं आणि सादर करते विवेक वानखेडे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या क्रीडा विश्व कार्यक्रमात. नमस्कार.